नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyle तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आंब्याचा सीझन आहे तर आपला मँगो शिरा झालाच पाहिजे. तर मी इथे काय केलं, एक वाटी रवा घेतलाय. तुम्ही बारीक घ्या, मोठा घ्या, कुठलाही घ्या. माझ्याकडे बारीक रवा आहे तो तुम्ही एक वाटी घेतलेला आहे. इथे पाऊण वाटी जवळजवळ मी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाव अगदी एक वाटीला थोडंसं कमी मी तूप घेतलंय, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत इथे. त्याच्यानंतर आपल्याला एक वाटी ह्याच प्रमाणात साखर घ्यायची आहे, वेलची पूड घालायची आहे आणि आपल्याला एक वाटीला जवळजवळ अडीच वाटी दूध आपण घेणार आहोत. तर आता आपण प्रथम काय करूया, थोडंसं तूप घालून घेऊया याच्यामध्ये आणि थोडं ड्रायफ्रूट भाजून घेऊया. ते नाही घातलं तरी चालेल, कारण हा आंब्याचा शिरा आहे त्याच्यामुळे ड्रायफ्रूटची अशी गरज नाही पडणार आहे, पण आपण थोडे घालूया, हा एक आपल्याकडे तर घालायचे. तर मी हे भाजून घेते थोडे तुपामध्ये. छान असं आपण हे भाजून घेऊया मस्तपैकी. आपले ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत मस्तपैकी. आता मी याच्यातच आपण एक वाटी रवा मस्त असा भाजून घेणार आहोत. छान असा मीडियम गॅसवर आपल्याला भाजायचा आहे, घाई करायची नाहीये. छान त्याचा कलर असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. बघा छान असा आपला तुपामध्ये असा रवा भाजत भाजायला टाकलेला आहे आपण. आणि आता छान आपल्याला लाल कलर येईपर्यंत तो छान असा भाजून घ्यायचा आहे. खूपही असा जाळायचा नाही आपल्याला, सोनेरी कलर येईपर्यंत आपण तो मस्त तुपामध्ये भाजणार आहोत. आणि गॅस आपला स्लोच ठेवायचा आहे. मस्त आपल्या रव्याने बघा छान असा आपला असा गोल्डन कलर यायला लागलाय. याच्यात आपण काही ड्रायफ्रूट टाकूया आणि काही थोडेसे सजवायला ठेवूया. बघा कलर पण याचा चेंज झालेला आहे छान असा मस्त. आता याच्यात काय करूया आपण, थोडं थोडं दूध घालूया. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपण अडीच कप दूध घेतलेला आहे. तुम्ही पाणी पण घालू शकता याच्यामध्ये हवं तर. याच्यात आपण थोडं थोडं करून दूध घालायचंय. छान आपण सगळं दूध घालून घेऊया याच्यामध्ये. मी आता याच्यात सगळं दूध घातलेलं आहे आणि आता हे छान आपण हलवून करू घेऊया, जेणेकरून आपल्या गुठळ्या वगैरे होणार नाहीये. नंतर मग ज्या वाट्याने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला साखर पण घ्यायची आहे. इथे आपण केशराचं दूध घेतलेलं आहे. थोडं केशर भिजून मस्त असा शाही आपला शिरा होणार आहे, मँगो शिरा. तर मी हे दूध पण घालून घेते केशराचं.
आता याच्यामध्ये आपण एक एक पूर्ण वाटी हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे. मी याच्यामध्ये साखर वगैरे काही नाही घातलं, पाणी नाही घातलं, तर तो पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. पूर्ण सगळा मी घालून घेतलेला आहे पल्प. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे तो. एक पाच मिनिटं आपण जरा झाकण ठेवूया त्याच्यावर. एक सेकंद झालेला आहे, आपण झाकण काढून बघूया. चांगला आपला शिरा असा मौसूद झाला पाहिजे. मी थोडं झाकण काढून बघते. आणि हे थोडंसं राहिलेलं तूप पण आपण घालून घेऊया. एक वाटी पूर्ण मी घातलेलं आहे तूप याच्यामध्ये. सगळं तूप पुसून घ्यायचं व्यवस्थित वाटीला, फुकट जाऊन द्यायचं नाहीये. छान त्याला तूप सुटलं पाहिजे. आता आपण काय करूया, याच्यामध्येच साखर घालूया आणि मिक्स करूया. एक वाटी मी थोडं एक वाटीला मी थोडीशी एवढी एवढी वाचवते, मी ते बघते जरा कसं झालंय, व्यवस्थित आहे का साखर. कधी कधी आपल्या आंब्याचा रस गोड असतो ना, त्याच्यामुळे साखर पण आपण एक वाटी घातली तर तो गोड जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणून मी थोडंसं बघेल आधी. आपण साखर थोडीशी वाचवलेली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे त्याला आंब्याच्या रसामुळे, हापूस आंब्याच्या रसामुळे. त्याला छान असं तूप सुटलं पाहिजे. आता एक पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया. साखर घातली आहे ना, तर पाच मिनिटं झाकून ठेवूया, मग वेलची पूड घालूया याच्यामध्ये. एक मिनिट झाले, आपण झाकण काढून बघूया. वाव, बघा त्याला साईडने असं तूप सुटलेलं आहे, म्हणजे आपला छान मौसूद झालेला आहे मँगो शिरा. याच्यात आपण थोडीशी पाव चमचा वेलची पूड घालूया. त्याच्यानंतर थोडंसं आपण चिमूटभर मीठ घालूया. गोड पदार्थ म्हटल्यावर मीठ आलं, थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आणि आता आपला शिरा तयारच झालेला आहे, मँगो शिरा. बघा यांना साईडने असं तूप असं मस्त आलेलं आहे. वाव, आणि त्याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे.
अजून आपण एक एक सेकंद जरा त्याला झाकून ठेवूया मस्तपैकी आणि मग आपण गॅस बंद करूया. आता आपण एक सेकंद झाले परत खोलून बघूया. वाव, बघा किती सुंदर वाटतोय ना, असं वाटतं लगेच खाऊया. छान असा मस्त असा मऊसूत मँगो शिरा झालेला आहे आपला तयार. वाव, बघा किती छान दिसतोय आपला, असं मस्त झालेला आहे. तुम्ही बघू शकताय बघा किती सुंदर झालेला आहे आपला शिरा. असाच आपण असाच तुम्ही पायनॅपलचा पण शिरा करू शकता पल्प घालून. आता काय करूया आपण, याच्यावर ड्रायफ्रूट घालायचे. पण मस्त शाई केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगायला विसरली की मी एक वाटी साखर जी घेतली होती ना, ते एक वाटी पूर्ण लागली नाही, एवढी मी वाचवलेली आहे. म्हणजे तुम्ही पा पाऊण वाटीच घाला, कारण आपण आंब्याचा रस पण घातला होता ना, त्यामुळे पाऊण वाटीच घाला. आता मी गॅस बंद करते आणि मस्त असे ड्रायफ्रूट घालते. याला खरं कशाचीच गरज नाहीये बदाम काजूची वगैरे, पण आपण घालूया. वाव, आणि मस्त याच्यात आपण तुळशीचं पान ठेवूया, जे आपला नैवेद्य तयार झालेला आहे. मस्तपैकी आपण आता देवाला नैवेद्य दाखवणार आहोत आणि आपला शिरा छान मँगो शिरा तयार झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबायला विसरू नका. बघा किती सुंदर आपला मँगो शिरा तयार झालेला आहे. करायला पण फारसा वेळ लागत नाहीये आणि देवाला पण छान नैवेद्य तयार झालेला आहे आपला मँगो शिरा. मँगोचा सीझन आहे तर मँगो शिरा हा झालाच पाहिजे. तर खूप छान आपला शिरा झालेला आहे, मस्त मौसूत असा आहे आणि तुपाचा एक इतका सुंदर सुवास सुटलेला आहे. आता असं झालं मी कधी खाईल, पण तो देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून आता मी खाणार नाहीये. तर मग तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद. हे बघा आता मी शिरा डिशमध्ये काढलेला आहे आणि मस्तपैकी तो सुटसुटीत असा दिसत आहे. त्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्ही नक्की हा शिरा यावेळी करून बघा. आंब्याचा शिरा आहे, हा मँगो शिरा आहे. मँगोचा सीझन चालू आहे तर तुम्ही नक्की हा शिरा एकदा करून बघा, खूप सुंदर लागतो. आणि तो आता आवडला तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा. स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि कसा झाला शिरा मला सांगा. करायला सोपा तितका चवीला पण तो फार छान आहे. मग काय मैत्रिणींनो, करणार ना हा शिरा, आणि कसा झाला ते पण मला सांगा. बाय बाय, धन्यवाद.